त्या मीन राशीचा स्वामी बृहस्पती, जो नवग्रहांमध्ये एक बलवान आणि आधार देणारा ग्रह आहे, तो पराक्रम स्थानामध्ये आहे. तो शनी तुमचं सगळं काही बिघडवतोय असं नाहीये ना. तिथं शुक्राला काहीतरी किंमत द्या कोणीतरी. अरे तो मीन राशीमध्ये उच्च झालेला आहे. तर असे इतर 8 ग्रह जे आहेत ना मित्रांनो, ते तुम्हाला मदत करत राहील. चिंता सोडा, कारण परिस्थिती तुमच्या हातातच आहे. मित्रांनो, सध्या अनेक ठिकाणी मीन राशीच्या भविष्याबद्दल आपल्याला भीतीदायकच गोष्टी ऐकायला मिळतात, ज्यामुळे अनेक मीन राशीचे जे जातक आहेत ना ते अस्वस्थ झालेलेच दिसून येतात. पण खरी गोष्ट अशी आहे, ग्रहस्थिती कधीच कायमस्वरूपी अडथळे निर्माण करत नाही, तर त्या माध्यमातून नवीन संधी निर्माण करून देते. शनी, राहू किंवा अन्य ग्रहांचा प्रभाव असला तरी तो नेहमी संकटच आणेल असं नाही. दडपण येत असेल तर लक्षात ठेवा, जिथे परीक्षा असते ना तिथे उत्तीर्ण होण्याची संधी पण दडलेली असते. म्हणून हा काळ जो आहे ना तो आत्मशक्ती वाढवण्याचा वाटतो. फक्त तुम्ही संधी व्यवस्थितपणे ओळखली पाहिजे. मग शास्त्र काय सांगतं? सर्वम संभाव्यम दैवेन सह पुरुषकारेण. दैव आणि प्रयत्न दोघे मिळूनच यश घडवत असतात. म्हणूनच तुम्ही भीतीला दूर सारून ह्या काळाचा सकारात्मक उपयोग कसा करता येईल ते तुम्ही आता या व्हिडिओमध्ये जाणून घ्या.
श्री राम.
मीन राशीसाठी असा योग तयार झालेला आहे की तृतीय भावाचा स्वामी त्यांच्या राशीमध्ये आहे, म्हणजे शुक्र सध्या मीन राशीतून उच्च होऊन गोचर करतोय आणि मीन राशीचा स्वामी गुरु त्यांच्याच राशीपासून पराक्रम स्थानातून गोचर करतोय. तर हा परिवर्तन योग तुमच्या राशीसाठी तयार झालेला आहे आणि शुक्र तुमच्या राशीमध्ये मे महिन्याच्या शेवटपर्यंत राहणार आहे. तृतीय भावातील जो तुमचा राशीस्वामी आहे तो पराक्रम, आत्मनिर्भरता आणि यशस्वी जीवनाच्या निर्मितीकडे वाटचाल करायला लावतो. आपल्याला माहिती आहे तृतीय भाव पराक्रम, धैर्य, मानसिक, शारीरिक आणि संघर्ष करण्याची क्षमता पण दाखवतो. लहान प्रवास, बंधू भगिनींचे सहकार्य, संवाद कौशल्य, लेखन, मीडिया, क्रीडा आणि राजकारण यांचे प्रतिनिधित्व पण करतो. म्हणून हा भाव मित्रांनो कसा आहे, नवीन संधी शोधण्यासाठी, जोखीम घेण्याची वृत्ती वाढवण्यासाठी उपयोगी ठरतो. आपल्या राशीचा स्वामी तृतीय भावातून जातोय मित्रांनो, तर तो जातकाला अत्यंत महत्त्वाकांक्षी, स्वावलंबी आणि संघर्षशील बनवेल. बृहत पाराशरी होराशास्त्र मित्रांनो काय सांगता या बाबतीत? अध्याय नंबर 24 ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, तृतीये लग्नेशो जातः बलवान पराक्रमी भवती. जेव्हा लग्नेश तृतीय भावात असेल तेव्हा जातक बलवान आणि पराक्रमी होत असतो.
आता ह्या योगाचा आपण सखोल थोडा अर्थ पण समजून घेऊया. बलवान इच्छाशक्ती आणि मेहनती स्वभाव व्यक्तीचा तयार होतो. जातकाला कठोर परिश्रम करण्याची तयारी आणि अपार धैर्य प्राप्त होत राहते. हा योग मित्रांनो विशेषतः स्वतःच्या कर्तृत्वावर यश मिळवणाऱ्या लोकांसाठी अनुकूल असतो. जातक कोणत्याही आव्हानांना सामोरे जाण्यास घाबरत नाही आणि आपल्या प्रयत्नांनाही तो कुठून कसं यश मिळवून द्यायचं ह्याच्यावर तो केंद्रित झालेला असतो. नोकरीपेक्षा स्वतःचा व्यवसाय करण्याकडे त्याचा कल वाढत चाललेला असतो. भाग्यावर कमी आणि स्वतःच्या कष्टांवरती अधिक विश्वास ठेवण्याची एक वृत्ती तयार झालेली असते. म्हणून तृतीय भाव हा मित्रांनो कर्मप्रधान भाव आहे. जातक भाग्याच्या भरोशावर न बसता मेहनतीच्या जोरावर जीवन घडवत असतो. जो सतत नव्या संधी शोधतो आणि कठीण परिस्थितीतही तो मार्ग काढतो. परिश्रमामुळे मित्रांनो त्या मीन राशीच्या जातकाचे नाव, प्रसिद्धी आणि आर्थिक स्थिती पण मजबूत होताना दिसत असते. शिवाय त्याला स्पर्धात्मक क्षेत्रांमध्ये पण यश मिळते. मीन राशीसाठी मित्रांनो तृतीय भावातील गुरु व्यक्तीला उच्च धैर्य, स्पर्धात्मक वृत्ती आणि नेतृत्व गुण प्रदान करेल. हा योग मित्रांनो अत्यंत ताकदीचे राजकीय नेते, पोलीस अधिकारी, खेळाडू आणि यशस्वी उद्योजक यांच्यासाठी खूप चांगला आहे. जातक स्पर्धात्मक परीक्षात सुद्धा चांगले यश मिळवू शकतो. हा योग मित्रांनो मिळालेले अपयश यशामध्ये कसे परिवर्तित करता येईल ह्याच्यासाठी तयार झालेला असतो. व्यक्तिमत्व सुद्धा साहसी आणि धाडसी पण होत जाते. म्हणून जोखीम घेण्याची वृत्ती ह्या जातकांमध्ये तयार होत जाते आणि त्यामुळे मीन राशीची व्यक्ती ही मोठ्या संधी पण स्वीकारते. काही स्टार्टअप व्यवसायांसाठी सुद्धा हा योग फायदेशीर ठरू शकतो. एखादी गोष्ट अशक्य वाटली तरी जातक ती शक्य करून दाखवतोच. तो नेहमी पुढे जाण्यासाठी प्रेरित होऊ शकतो. आव्हानांना सामोरे जाण्याची त्याच्यामध्ये एक वृत्ती तयार होत जाते. बंधू भगिनी आणि सामाजिक जीवनावर पण याचा सखोल प्रभाव पडत जाईल. तृतीय भाव मित्रांनो बंधू भगिनीचा कारक तर आहेच, त्यामुळे हा योग भावंडांसोबतचे जे काही आपले संबंध असतात ते सुद्धा मजबूत करतो. जर तृतीय भावातील ग्रह मित्रांनो गुरु आहे तर तो जातक आपल्या भावंडांना सहकार्य करणारा आणि त्यांच्या यशात मदत करणारा तर नक्कीच असेल. त्यामुळे भावंडांकडून सुद्धा आपल्याला संकटकाळी मदत मिळू शकते. हे मी मीन राशीच्या जातकांसाठी सांगतोय. शिवाय जातकाची संवाद कौशल्यामध्ये सुद्धा सुधारणा होते. याचबरोबर मित्रांनो तृतीय भावाचा स्वामी शुक्र तो तुमच्या राशीत उच्च झालेला आहे आणि तो मे महिन्याच्या शेवटपर्यंत आहे.
जर जातकाने आपले कर्तृत्व आणि आत्मनिर्भरतेच्या जोरावर स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये त्याला पुढील 2 महिन्यात नक्की यश मिळेल. बृहत पाराशरी होराशास्त्र काय सांगतं? तृतीयेशे लग्ने स्थिते जातः स्वयं शौर्यं युक्तः भवति. जेव्हा तृतीय भावाचा स्वामी लग्नात असेल तेव्हा जातक पराक्रमी आणि धैर्यशील होत जात असतो. जातकाला जबरदस्त आत्मविश्वास आणि संधी निर्माण करण्याची क्षमता पण मिळते. संघर्षातून प्रगती करण्याचा स्वभाव या मीन राशीच्या जातकांचा तयार होत जाईल. त्यामुळे हा योग मित्रांनो जीवनात मोठ्या यशाची शक्यता पण निर्माण करत जाईल. जातक बोलण्यात सुद्धा अत्यंत प्रभावी होत जाईल आणि आपली मते तो ठामपणे सुद्धा मांडत जाईल. स्वतःचे नाव मोठे करण्याचा मानस ह्या मीन राशीच्या व्यक्तींमध्ये कुठंतरी अहोरात्र भरत चाललेला आहे आणि त्याचे फळ कुठंतरी येणाऱ्या 2 महिन्यात त्यांना दिसून येऊ शकते. पराक्रम, आत्मनिर्भरता आणि धैर्यवान स्वभाव असे गुण त्यांच्या मनामध्ये शुक्र आणि गुरु दोघेही कुठंतरी त्यांच्या मनामध्ये रुजवत आहेत. बृहत पाराशरी होराशास्त्र काय सांगतं? जेव्हा तृतीय भावाचा स्वामी लग्नात असेल तेव्हा जातक धैर्यवान आणि पराक्रमी तो असतोच. जिद्दी आणि आत्मनिर्भर स्वभाव हा मीन राशीसाठी सध्या तरी तयार आहे मित्रांनो. फक्त शनीचा प्रवेश मीन राशीमध्ये झालाय म्हणजे तो शनी तुमचं सगळं काही बिघडवतोय असं नाहीये ना. तिथं शुक्राला काहीतरी किंमत द्या कोणीतरी. अरे तो मीन राशीमध्ये उच्च झालेला आहे. त्या मीन राशीचा स्वामी बृहस्पती जो नवग्रहांमध्ये एक बलवान आणि आधार देणारा ग्रह आहे तो पराक्रम स्थानामध्ये आहे. एवढा चांगला योग मीन राशीसाठी तयार झालेले असताना मला एक गोष्ट लक्षात आलेली नाही आहे की सर्व जातक असे भ्रमित का झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो मी बऱ्याच वेळा हीच गोष्ट सांगतो, साडेसाती सुरू झाली म्हणजे आभाळ कोसळत नाही, इतर 8 ग्रह आहेत जे तुमची मदत करायला उभारलेले आहेत. त्यामुळे मला असं काय सांगू वाटतं मित्रांनो, असे बरेचसे फायदे मीन राशीच्या जातकांना त्यांच्या पुढील 2 महिन्यात मिळणार आहे. आणि हे मी 2 महिन्यासाठी सांगत नाही, पुढं जाऊन मंगळाचं पण बळ त्यांना मिळेल. कारण की मंगळ जाईल कर्क राशीत, पुन्हा तो जाईल सिंह राशीमध्ये. हे मंगळ जे आहे हा तुमच्या राशीसाठी धनभावाचा आणि भाग्यभावाचा स्वामी, तो पराक्रम घडवून आणणार आहे. तो एका शुभ स्थानांमधून गोचर करेल. त्यामुळे तुम्हाला नक्कीच तुम्हाला असं वाटेल की कुठंतरी मला अपयश येतंय, पण ते लगेच कुठंतरी यशामध्ये परिवर्तित होईल. तर असे इतर 8 ग्रह जे आहेत ना मित्रांनो, ते तुम्हाला मदत करत राहील. त्याचबरोबर मी तुम्हाला हे पण सांगू इच्छितो की 15 मे नंतर बृहस्पती मिथुन राशीमध्ये प्रवेश करेल. आता तो मीन राशीसाठी चौथा गुरु झाला, म्हणजे याचा अर्थ तो त्रासदायक असेल का? हो, तो मीन राशीचा स्वामी आहे, त्यामुळे तो राशी स्वामी जेव्हा चतुर्थातून गोचर करतो ना, त्यावेळेस समाजामध्ये मान, प्रतिष्ठा आणि आयुष्यामध्ये मनाचे सामर्थ्य कसे टिकवता येईल ह्यावरती तो काम करायला सुरुवात करतो. आतून एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण करतो की तुम्हाला एक व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये कायमची स्थिरता कशी आणता येईल अशा एक प्रकारची बुद्धी तुम्हाला तो गुरु देत जाईल पुढचे 13 महिने. त्यामुळे मला असं प्रामाणिकपणे पुन्हा एकदा वाटतं, जरी शनीचं गोचर तुमच्या राशीमध्ये आलं तरी बाकीचे 8 ग्रह आहेत ना बाबांनो तुम्हाला मदत करायला. वैदिक ज्योतिषशास्त्र तुम्हाला मित्रांनो फक्त शनीवरती लक्ष द्यायला शिकवत नाही, इतर 8 ग्रहांचे पण महत्त्व आपण ओळखून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, मीन राशीला सिंह राशीचा स्वामी रवी, त्याच्यानंतर मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ, त्याच्यानंतर मिथुन आणि कन्या राशीचा स्वामी बुध, हे तिन्ही राशींचे स्वामी तुमच्यासाठी फॉर असतील. फॉर म्हणजे कायम मदत करणारेच असतील. मधील 7.5 वर्षातले 3-4 महिने फक्त कुठं जरी व्यक्तीला थोडेफार संघर्ष करावे लागतात आणि ते सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये असतातच. त्यामुळे मला जाता जाता पुन्हा एकदा प्रकर्षाने मी असं सांगतो, जी काही तुमची गुरूंची उपासना आहे, जी तुम्हाला सुचवली गेलेली आहे किंवा ज्यांना तुम्ही श्रद्धेने गुरु मानता त्यांची उपासना आपण प्रामाणिकपणे करावं आणि सर्व गोष्टी त्यांच्यावर सोपवून आपली आपली कर्म करत राहावी. हेच मीन राशीसाठी माझं मार्गदर्शन राहील. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.